तुमचं असं सांगणं एवढंच असेल तर गाय घेताना तुम्ही मार्केटला जरी गाय घेतली तो व्यापारी कसं सांगेल 20 लिटर 25 लिटर, पण ते गाईचं दूध काढणं आपल्या हातात असतं.
हं. बरोबर.
वेळोवेळी चारा पाणी व्यवस्थित खाद्य हे जर दिलं तरच आपण या दूध धंद्यात सक्सेस होऊ शकतो. नाही तर तुम्ही 50 लिटरची गाय आणली आणि तुमचं नियोजन जर व्यवस्थित नसलं तर ती गाय तुमच्याकडे 20 लिटर सुद्धा दूध देऊ शकत नाही.
बर. ओके, म्हणजे नियोजन अत्यंत महत्वाचं.
हा, महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
नियोजनामध्ये काय काय बघणार आहे आपण?
नियोजनामध्ये सगळ्यात महत्वाचं गाय घेताना गायचं ब्रीड बघून घेणे.
बर.
हा हा, व्यापारी किती सांग
ही गाय 25 लिटर दूध देईल का? व्यापारी सांगतोय 30 लिटर देईल, पण आपण आपल्या अनुषंगाने आपल्या अनुभवाने गाय खरेदी केली पाहिजे.
बरोबर.
ही गाय 25, व्यापारी 30 लिटर सांगतोय, पण ही गाय 25 लिटर गायनी दूध दिलं पाहिजे हे आपल्याला समजलं पाहिजे.
हं.
20 लिटर किंवा 25 लिटर दूध घ्यायसाठी आपल्याला गायला कितीपर्यंत खाद्य दिलं पाहिजे, किती किलो तिला आहार घ्यायला पाहिजे 25 लिटर दुधाला, त्याचं मॅनेजमेंट आपण केलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे गाईच्या आरोग्याची सुद्धा काळजी आपल्याला.
काळजी आपण घेतली पाहिजे.
आपण घेतली पाहिजे. हो,
ओके.
हा,
आणि ह्या गायींना असं वेगळं काय करता येईल का जेणेकरून आपला धंदा अजून पुढे चालेल?
एवढंच करता येईल आपल्याला. अजून जर आपण ब्रीडवर जर काम केलं, चांगल्या प्रकारचं ब्रीड जर का गोठ्यात उपलब्ध झालं तर समजा आपल्याकडे 30 लिटरची गाय 35 लिटरची गाय जर उपलब्ध झाली तर आपण या धंद्यात अजून सक्सेस होऊ शकतो.
हो. बर. मग ब्रिडिंगवर काम करणं खूप महत्वाचं.
ब्रीडिंगवर काम करणं खूप गरजेचं असतं.
ब्रीडिंग वरती काम करणं खूप गरजेचं आहे.
हा,
बरोबर बरोबर. म्हणजे नुसतं गाई दुसऱ्याच्या गोठ्यावरून गाई
गाय आणून
विकत घेऊन हा
आणायच्या, दूध पिळायच्या आणि
त्याच्यात तुम्ही सक्सेस नाही होऊ शकत. ब्रीडिंगवर काम करणं स्वतःच्या गोठ्यात जास्त
तुम्ही फक्त तुमचा दुग्ध व्यवसाय लांबू शकतो, म्हणजे आपण फक्त परंपरेने ठेवू शकतो,
बर.
जास्त
पण आपल्याला खरा नफा आणि प्रॉफिट मध्ये आणि आपला दुग्ध व्यवसाय खूपच मोठा करायचा असेल तर आपल्याला ब्रीडिंग वरती काम करणं अत्यंत गरजेचं आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये.
हं. म्हणजे नुसतं दूध पिळून डेअरीला घालण्यात आपला धंदा सक्सेस राहणार आहे?
नाही, आपण यशस्वी नाही आपल्या दुग्ध व्यवसायात, आपण यशस्वी नाही.
नाही, सक्सेस नाही राहणार. नाही,
ओके.
आपण जेव्हा दूध घालून आणि आपल्या गोठ्यावरती ब्रीडिंगचं काम करू, सॉर्टेड सिमेंट सोडू, त्यावेळेस आपण जास्त आपल्या गोठ्यात डेव्हलपमेंट आणि आपली प्रगती होऊ शकेल.
बर. ओके. आता याच्यातून आपण किती पैसे कमवू शकतो? आपण 50 गाई घेतल्या, 50 गाई घेऊन आपण बऱ्यापैकी पैसे कमवू शकतो का?
तसं नाही. आपण गाय किती घेतो याला महत्व नाही, आपण गाय थोड्या गाय घेऊन दूध किती वाढवतो यालाच सगळ्यात जास्त महत्व आहे.
घेऊन आपण 10 गाईपासून 100 लिटर दूध काढतोय
समजा आपण 50 गाय, हा,
बर.
आणि आज आमच्या गोठ्यात 5च गाई, 5 किंवा 6 गाईंचं दूध आमचं 100 लिटर चालू आहे.
समजा 20 घेऊन आपण 100च काढतोय. हा,
बर.
10 गाईपासून 100 लिटर दूध काढण्यात काहीच अर्थ नाही. आम्ही ते 6 गाईपासून 100 105 लिटर दूध काढतो.
गाई किती याच्यावर नाही दुधाचा जाऊ दावला, गाईचं दूध आपण नियोजन कसं करतो
बर.
याच्यावरती तुम्ही 2 तास गायींना देताय, ते 2 तासच खूप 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 मनापासूनच ते काम केलं गेलं पाहिजे.
त्याच्यावरच नाही. हा,
दररोज सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास. मी आणि माझे आई वडील आम्ही तिघ जण संध्याकाळी 2 तास आणि सकाळी 2 तास काम करतो गोठ्यावरती.
बर. शेती सांभाळून हे करता येते का?
हो, शेतीला जोडधंदा म्हणून आम्ही हा एक दुग्ध व्यवसायाचा
हो, शेती सांभाळून करतो आम्ही,
निवड केली.
निवड केली.
निवड केली, दुग्ध व्यवसाय निवड केलेली आहे.
ओके. घरीच राहायचंय, घरीच राहून हे व्यवसायात काम करायचंय.
हो हो,
आणि
पिढी जात परंपरेने आजी बाबा आजोबांनी सांभाळलेला धंदा, त्यानंतर पप्पाने आणि पप्पा नंतर मी आता या गोट्यात दुग्ध व्यवसाय करतोय.
किती दिवस झाले या धंद्यात?
ह्या धंद्यात येऊन तसं तर बाबांपासून धंदा करताय, पप्पा पण तेव्हा करताय, पण तेव्हा मशीनचा धंदा होता.
पण आम्ही 2 वर्षापासून हा जास्त डेव्हलपमेंट केली जास्त.
पण आता डेव्हलपमेंट गायींचा, गायी आम्ही 2 वर्षापासून चालू केले.
हे आता तुम्ही हा व्यवसाय करत आहात, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे तुमच्याकडे?
लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तसं कसं आहे, जो जवळून अभ्यास करतो त्याला योग्य वाटतं, पण काहीच मग नुसतंच थोडंसं पाहण्याचा हसण्याचा दृष्टिकोन होतो. काय ते दूध आणि काय ते 20 रुपये 25, पाण्याची बॉटल 20 रुपयाला आणि दूध 25 रुपये, याचं कुठं असं.
24 रुपये असं लिटर. हा एक तुलना करते दुधाची.
हा, त्या दृष्टिकोन कोणी चांगलं काही पाहत नाही, पण मग ज्याला ज्या अनुभव आहे ते लोक सहकार्य करतात.
मग तुम्ही कसे तोंड देता त्या लोक? आता बरेच म्हणणारे नाही का, डिवसणारे खूप आहे आता बरेच.
हा हा हा, भरपूर आहे.
आता पारावर जर बसलो तर तो काय म्हणतो माहिती आहे का, 20 रुपयाला पाणीच भेटायला तुझं दूध
हा
बॉटल भेटते. हो बरोबर.
आणि तुझं दूध 20 रुपयाला पुढं अगरबत्ती लावून.
हा हा.
तर मग त्यावेळेस तुम्ही सर्व कसं करता?
आम्ही असंच सर्व करतो की जेणेकरून आपल्या मनाला समजायचं आपल्याला नसताना धंदा परवडतोय ना, तर आपण आपल्या
हा,
हाय आपण आज रोजी आज 6 महिने दुधाला बाजार नाही, पण पुढचे 6 महिने दुधाला बाजार राहू शकता.
मनाला हा
त्या अनुषंगाने आपला धंदा चालू ठेवायचा
आणि असं नाही का मग दुधाचं मार्केट पडलं मग आपण खचून जायचं, हा प्रकार ठेवायचा नाही.
किंवा आपला धंदा बंद करायचा, याच्यात काहीच लॉजिक नाही.
साधारणतः किती दिवस हा धंदा चालू ठेवावा लागेल त्यावेळेस मला नफा तोट्याचं गणित कळेल?
आम्ही अजून एक वर्ष जर साधारणतः चालू जर ठेवलं या रुटीनने 24 रुपये 25 रुपये भाव जरी असले तर आम्ही एक वर्ष पण नेऊ शकलो तर आम्ही सरासरी आमचं पुढलं एक वर्ष जर ती 40-45 रुपये जर दूध विकलं तर
हा, 25 रुपयाने आज आमचा नफा धंदा तोट्यात नाही.
बर,
आम्ही 100% प्रॉफिट मध्ये राहणार.
आता तुमचं 25 रुपयाने जे मित्रांनो लक्षात घ्या, यांना 25 रुपये लिटरने हा व्यवसाय काय परवडतोय माहितीये का? त्यांच्याकडे चारा साठवलेला आहे स्वतःचा.
हो,
त्याच्यानंतर या ठिकाणी मुक्त संचार आहे, त्यांना डॉक्टरची गरज किंवा इतर औषधांची गरज भासत नाहीये.
गरज येतच नाही.
भासत नाही.
त्याच्यानंतर गोट्यामध्ये काम करत असताना गोट्यामध्ये काम करायला त्यांच्याकडे स्वतः घरी काम करतात, लेबर नाही, बरोबर.
नाही, लेबर नाही.
तर त्या ठिकाणी लेबरची कॉस्ट कटिंग झाली आहे.
मी
चाऱ्याची कॉस्ट म्हणजे तुम्ही स्वतःतल्या जमिनीतलाच चारा ठेवलेला आहे, ती कॉस्ट तिकडे कटिंग झाली आहे.
चार. हो हो,
त्याच्यानंतर डॉक्टरला लागणारा जो खर्च आहे मुक्त संचार असल्यामुळे त्या ठिकाणी नाही
तो खूप कमी आहे आमचा, खूप कमी आहे तो.
आपल्याला
नसल्यासारखं आहे.
हा
फॅनची फोगरची काहीच गरज नाही, आपल्या ऑलरेडी आपल्या झाडावरती.
आणि त्यांचा जो मुक्त संचार गोठा आहे त्याच्यामध्ये वडाचं मोठं झाड आहे, नैसर्गिक त्या ठिकाणी त्यांना वातावरण गायींना मिळालेलं आहे. याच्यामुळे त्यांच्या गायी ज्या आहेत त्यांना 25 रुपये लिटरनेही त्या ठिकाणी त्यांचा गोठा परवडतोय. जसं की बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतोय की 1000 दिवस आपण कोणत्याही व्यवसायात काम करा, तो व्यवसाय तुमचा चिरकाल टिकणार आहे. त्याच पद्धतीने त्यांचा बी मागचे 2 वर्ष झाले हा व्यवसाय चालू आहे. अजून त्यांचा मानस आहे की ह्याच परिस्थितीत त्यांचा गोठा अजून पुढचे 1 वर्ष जर चालला तर ते या व्यवसायात यशस्वी आहेत.
हो,
म्हणजे आज रोजी आम्हाला 25 रुपये 26 रुपये भाव भेटतोय.
बरोबर
फक्त आम्ही आज गोठा चालवतोय, आज पुढे नेतोय गोठा, आम्हाला पूर्णपणे प्रॉफिटच आहे असं काही नाही.
बरोबर.
आम्हाला ज्या वेळेस 40 ते 45 रुपये दूध व्यवसायात लिटरला भाव भेटेल त्यावेळेस आम्ही पूर्णपणे प्रॉफिट मध्ये राहू.
हा जो व्यवसाय आहे सुरू करत असताना बऱ्याच ठिकाणी सबसिड्या वगैरे मिळतात. तुम्ही सुरू करताना त्याचा काही लोन सबसिड्या काय घेतलाय?
नाही, अजिबात नाही आहे.
आजपर्यंत तर आम्ही सबसिडी लोनचा प्रकार केलाही नाही, उद्योगच केला नाही.
सबसिड्या लोन वगैरे काहीच नाही घेतलंय.
आम्ही एक गाईपासून आज 6 गाई आणि आमच्याकडे आता 8 वासर आहे.
बर,
आम्ही सगळं आता आणि आजपासून ह्या घरच्या गायींवरती ब्रीडिंगचं काम चालू केलेलं आहे.
ओके. म्हणजे आता सध्या बाहेरून गाई घेण्याच्या पेक्षा आता तुम्हीच घरी.
नाही, सगळं हो ब्लिंग.
घरच्या गाई तयार करतोय. हो.
ओके. हा जो व्यवसाय आहे तर याची परिपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेतली मित्रांनो. छोट्या छोट्या गोठ्यांवरती जाऊन आपल्याला खूप साऱ्या महत्वाच्या गोष्टी समजत असतात. आज या ठिकाणी आपण स्टॉप करे बाबा.